अस्मानी आणि सुलतानी संकटामुळे शेतकरी पूर्णतः मेटाकुटीस आला आहे. अशातच सरकार फक्त आश्वासने देत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी यासाठी वाई येथील शेतकरी पुत्र कुणाल जतकर यांनी उपोषण सुरू केले आहे. अस्मानी आणि सुलतानी संकटामुळे शेतकरी पूर्णतः मेटाकुटीस आला आहे. सरकार केवळ घोषणांचा पाऊस पाडून प्रत्येक वेळी शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचे काम करीत आहे. नापिकीने कर्जाचे ओझे वाढत असल्याने शेतकऱ्यांपुढे आत्महत्येशिवाय पर्याय राहत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळावी यासाठी वाई येथील शेतकरी पुत्र कुणाल जतकर यांनी बेमुदत उपोषण सुरू केले आहे. शेतकरी पुत्र जतकर यांच्या उपोषणाला परिसरातील असंख्य शेतकऱ्यांनी पाठिंबा दर्शविला आहे. खरीप हंगामातील कामे सोडून शेतकऱ्यांना उपोषणाच्या लढ्यात सहभाग नोंदविल्याने हे बेमुदत उपोषण चर्चेचा विषय ठरत आहे. आज या उपोषणाला काँग्रेस नेते तथा जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष बाळासाहेब मांगुळकर यांनी भेट देऊन उपोषणकर्त्याशी संवाद साधला व संपूर्ण परिस्थिती जाणून घेतली. नुकत्याच घोषित झालेल्या अर्थसंकल्पामध्ये शासनाने कर्जमाफी किंवा शेतकऱ्यांसाठी कोणतीही कल्याणकारी योजनेची तरतूद केली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये केंद्र व राज्य शासनात असंतोष निर्माण झाला आहे. त्यातूनच हे उपोषण सुरू करण्यात आले. या सर्व परिस्थितीचा व मागण्यांचा आढावा घेत मांगुळकर यांनी तहसीलदारांशी फोनद्वारे चर्चा करून सदर मागणी शासनापर्यंत पोहोचविण्याच्या सूचना केल्या. यावेळी बाजार समितीचे सभापती रवींद्र ढोक, माजी पंचायत समिती उपसभापती नारायण राठोड, बाजार समितीचे संचालक ब्रह्मानंद काळे आदी जण उपस्थित होते.